3:30-4 व्हायला आले तरी पण धुकं बघा, मॉर्निंगच वाटते अजून, आहे ना. तर किड्यांपासून सावधान, कारण किडा खूप चावतोय आणि रक्त खूप पितो. त्यासाठी माझ्या आता चावलाय, बघू शकता तुम्ही त्या साईडला रक्त किती आलं. तर या साईडला गुफा आहे, तर खाली आपल्याला जायचं आहे, दर्शन घ्यायचं आहे. बघूया कशी आहे, चला. तर माझ्या पुढे चालतोय एक जण. पायऱ्या आहेत. तर नमस्कार मित्रांनो, मी Kiran gitaye पुन्हा एकदा स्वागत करतोय माझ्या YouTube चॅनलला. तर आता आम्ही मागच्या व्हिडिओत तुम्ही बघितलात की आम्ही तो कडा शोधत होतो की जे रिव्हर्स वॉटरफॉल आहे तो आपल्याला काय भेटलाच नाही. आणि आता आपण जातोय थेट, एक गुहा आहे खूप मोठीशी, तर तीच आपण कव्हर करायला चाललोय. आता थेट तिकडे जाऊया त्या गुफेमध्ये, बघूया केवढी मोठी गुफा आहे आणि कशी आहे ती. तर चला आपण जाऊया तर डायरेक्ट थेट गुफेत. तर पाऊस पण खूप आहे आणि धुकं पण खूप आहे. तर या साईडून निघाले सगळे पब्लिक, तर आपण पण जाऊया, चला. तर एवढा फिरलो पण हा पहिला पोस्टर आहे की इथं लिहिलंय की मुचकुंद ऋषींच्या केव्सकडे जायला रोड आहे. तर आपल्याला इथूनच या साईडून जायचं आहे केव्सला. तर फायनली पायऱ्यांची वाट लागली. तर पायऱ्या आहेत थोड्या थोड्याशा. तर इथून आता आम्हाला 10 मिनटं लागतील केव्सला पोचायला. तर जाऊया डायरेक्ट तिथं केव्सवरती. तर पूर्ण माचाळ हा पूर्ण फिरलो पण तो कडा काही भेटला नाही. तर आता डायरेक्ट जाऊया केव्सला. केव्स म्हणतात की खूप मोठी केव्स आहे, तर बघूया कशी असेल केव्स काय. आणि तिथून मग डायरेक्ट घरी जायचं आहे आम्हाला, खूप वाजले. तर आम्ही आलो होतो सकाळी 8:30-9 वाजले होते आम्हाला माचाळला पोचायला. तर आणि आत्ता वाजले 3, तरी तो 3 वाजेपर्यंत तो कडा शोधत होतो पण भेटलाच नाही.
ते हातपाय धुवू नये, फक्त प्यायला पाणी वापरा.
तर प्यायला पाणी वापरा, तर पिऊन बघूया.
चपला चपला धुवून चांगलं पाणी आहे.
पाण्याची टेस्ट कशी आहे?
पाण्यासारखी
टेस्ट कशी असते?
तर विहिरीच्या राईट साईडून हा केव्सकडे जायला वाट आहे, त्या वाटेने सीधा तुम्ही केव्सकडे जाऊ शकता. तर आता यांना विचारलं आम्ही किती लांब आहे, तर थोडं अंतर लांब आहे. तर चला डायरेक्ट आपण थेट तिकडे जाऊया त्या केव्सवरती. छोटे छोटे तुम्हाला परे दिसली या साईडला.
आम्ही वाट भटकलो होतो.
तर खूप चाललो, एक तास झाला वरती चालत आलोय आम्ही आणि पहिला स्टॉप घेतला इथे. सगळ्यांना दमायला झालं. ह्या साईडला सगळेजण बसलेत, बघू शकता.
खाऊ आणला तो पण संपला. खाऊ आणला संपला.
खाऊ हा खाली संपवला, आयला काय बोलणार. तर थोडी विश्रांती घेऊया आणि नंतर पुढचा प्रवास सुरू करूया. तर चला थोड्याशा विश्रांतीनंतर परत ट्रॅक सुरू केलेला आहे. आता नुसते चढणच आहे वरती. तर जाऊया लवकरच तिकडे. भूक पण खूप लागले कारण सकाळी नाश्ता करून निघालोय एक वडापाव. तर चला फटाफट फटाफट बघूया आणि घरी जाऊया बाबा लवकरच. धुकं बघ, 3:30-4 व्हायला आले तरी पण धुकं बघा, मॉर्निंगच वाटते अजून, आहे ना, सकाळच वाटते बस.
मॉर्निंग नाही बाई, सकाळ.
तर फायनली पोचलोय आपण आणि वरती चप्पल घेऊन जायचं नाही, खाली चप्पल काढायचे आहेत. तर या ठिकाणी आपल्याला चप्पल काढावे लागणार आहेत. तर अमर पुढे चालतोय, पूर्ण वरती टोकावर आला आणि वारा बघ कसलाय. तर समोर केव्स आहे आपल्याला दिसेल अमर बाजूला. तर या साईडला गुफा आहे, तर खाली आपल्याला जायचं आहे, दर्शन घ्यायचं आहे. बघूया कशी आहे, चला. तर माझ्या पुढे चालतोय एक जण. पाहिजे एक साईडला एक आहे, या साईडून जाण्याचा एक मार्ग आहे, एक मार्ग आहे. तर या इथे गणपतीची मूर्ती बसवली आणि आपण आता पुढे जाणार आहोत.
या साईडला अजून एक आहे आतमध्ये मित्रांनो, पण तिकडे त्या साईडला जाता येणार नाही. या साईडला अजून एक गुफा आहे आतमध्ये कोरलेली. शाळेत कृष्णाची मूर्ती आहे ती बघा आतमध्ये, कॅमेऱ्यात काही दिसत नसणार, तर कृष्णाची मूर्ती बसवली आतमध्ये. आणि या ठिकाणी केव्स आहे. बॅक साईडला पोचलोय गुफेतून, तर आता या साईडतून वरती जायला आहे मंदिराच्या वरती. तर खाली एक आहे विहीर. त्याचा लय बेकार किल्ला आहे मोबाईल पोरगाचा. इथं विठ्ठलाची मूर्ती बसवली, विठ्ठल रुक्माई. आणि इथं मोठा सुंदर नजारा, माय गॉड, बघू शकता काहीच दिसत नाही, पूर्ण खोल व्हॅली आहे, मोठी अशी व्हॅली आहे खाली या साईडला बघू शकता. वारा एवढा खूप आहे ना, वारा खूप म्हणजे खूपच वारा आहे.
सावधान, कारण किडा खूप चावतोय आणि रक्त खूप पितो, त्यासाठी माझ्या आता चावलाय बघू शकता तुम्ही त्या साईडला रक्त किती आलं.
बघूया तुमो बी.
तर तुम्ही अशा ठिकाणी येत असाल वरती तर किड्यांपासून सावधान.
हा तुमो तुझ्या बससारखा.
जेव्हा तो चावतो ना तेव्हा जाणवत पण नाही, काहीच जाणवत नाही. जेव्हा तो रक्त पिऊन असा मोठा होईल आणि स्वतःच पडून जाईल तोपर्यंत काढून टाका त्याला, तर हे असं रक्त येईल, बघू शकता.
मोठी.
तर फायनली आम्ही केव्स फिरलो, इथे दर्शन घेतलंय ऋषीमुनींचं. तर आता आम्ही इथून जाणार आहे डायरेक्ट थेट खाली आणि खालून गाडीवरून डायरेक्ट आम्ही घरी जाणार आहे. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्या कमेंट माझ्यासाठी प्रोत्साहनदायक असतील तर व्हिडिओला कमेंट नक्की करा आणि नवीन चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तोपर्यंत चला आता या व्हिडिओत एवढंच, तर तोपर्यंत बाय बाय, भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओत. तोपर्यंत टाटा बाय बाय.